मगाशी भास्कररावांनी ज्याचा उल्लेख केला की खरं म्हणजे निवडणूक असल्यावर किमान फॉर्मॅलिटी म्हणून विरोधी पक्षाला विचारायचं असतं की आमचा उमेदवार आपण बिनविरोध करा. पण पहिल्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं की मला सभागृहात आणि विरोधी पक्षाशी डायलॉग ठेवायचा आहे, संवाद. तो संवाद हा या विधानसभेच्या उपाध्यक्षांच्या निवडणुकीत दिसला असता तर त्यांचं पहिल्या दिवशी उच्चारलेलं वाक्य खरं ठरलं असतं. त्यामुळे हा संवाद आता किमान किमान विरोधी पक्ष नेत्यांचं नाव आम्ही दिलेलं आहे. आता शेजारची जागा जास्त काळ रिक्त ठेवली तर अण्णा बनसोडना करमणार नाही, एकटंच त्या बाजूला बसलेलं आणि थोडंसं आयलंडवर बसल्यासारखं त्यांची परिस्थिती होईल. आणि म्हणून विरोधी पक्ष नेत्यांना लवकरात लवकर, आता मुख्यमंत्र्यांनी सांगितले जेव्हा अध्यक्ष सांगतील तेव्हा ही निवडणूक होईल. आपल्या मनात असेल तर आपण आजच ते जाहीर केलं तर आपल्याही मनाचा मोठेपणा किती विशाल आहे.
माझं माझं मन मन परिवर्तन करायचं प्रयत्न चांगला केलाय भास्कररावांनी.
आपल्याला शेवटी माणूस शेवटची शेवटचा प्रयत्न म्हणून काहीतरी केलं करावंच लागतं, त्यामुळे तो तो प्रयत्न आपण समजा. पण आपण मोठ्या मनाने, विशाल मनाने भास्कररावांचं नाव आम्ही सगळ्यांनी एकमताने विरोधी पक्ष नेता म्हणून दिलेलं आहे. त्यांना आजच सभागृह संपायच्या आधी आपण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करा, पाहिजे तर सभागृह एक अर्धा तास ॲडजन करा चर्चा करायला. पण आपण हा मोठेपणाने निर्णय घेतला तर आज लोकशाहीला घटना चर्चा घटनेवर चर्चा करताना घटना आम्ही तंतोतंत पाळायला तयार आहोत हे अध्यक्ष महोदय आपण कृतीतून दाखवून द्यावं एवढीच विनंती करतो. आणि माझे दोन शब्द पुन्हा एकदा अण्णा बनसोड यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.